सोरेगाव येथील ब्रिजधाम वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या मनोरंजनासाठी सोलापुरातील श्री व्यंकटेश संगीत विद्यालय ग्रुपचे 10 गायक आणि गायिकांच्या वतीने जुन्या हिंदी अविस्मरणीय गीतांची सुरेख मैफिल रविवारी मोठ्या उत्साहात पार पडली. संगीत जाणणाऱ्यांना वेगळे मेडिटेशन करण्याची गरज नाही, अशी भावना व्यक्त करताना फोफलिया म्हणाले, ज्यांना संगीताची आवड आहे, तुमच्या आयुष्यातील वेळ संगीतात घालवत आहात. सध्या प्रत्येक घरात अनेक समस्या आहेत, अनेक प्रकारची संकटे आहेत, त्यापासून दूर राहून चांगला वेळ घालवायचा असेल तर संगीत ऐकावे. संगीत ऐकल्याने वायफळ चिंता आणि नकारात्मक विचारांपासून मुक्ती मिळते. ही पद्धत एखाद्या अँटीडिप्रेसंटच्या रूपात काम करते. तसेच यामुळे एकाग्रताही वाढते आणि तणाव घालवण्यासाठी आवश्यक असलेली मनशांतीही मिळते. संगीत ही एक उत्तम थेरपी आहे, ज्यामुळे मन शांत राहते आणि एकाग्रता वाढते. तसेच तणाव कमी करून मानसिक आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करते. जर तुम्ही तुमच्या आवडीचे संगीत ऐकले तर तुमचा मूड आनंदी राहतो. संगीत तुमच्या भकास झालेल्या आयुष्यात आनंद आणू शकतो. संगीत एक नैतिक कायदा आहे, जो विश्वाला आत्मा देतो, मनाला पंख, कल्पनाशक्तीला उडाण आणि जीवनाला मोहिनी आणि प्रसन्नता देतो. अशा या संगीताचे शरीरावर चांगले परिणाम होतात. संगीत म्हणजे ताल, सूर, लय, नाद आणि स्वर यांचे मिश्रण. संगीताचे सारेगमा पधनी हे 7 स्वर माणसाच्या मनावर अशी काही जादू करू शकतात, ज्यामुळे मनावर आलेल्या ताण, नैराश्य दूर होऊ शकते, असे फोफलिया म्हणाले. कार्यक्रमाचे आयोजन संदीप कुलकर्णी यांनी केले. तुझं मागतो मी आता या भक्तिगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. अंजली कुर्डुकर यांनी लता मंगेशकर, आशा भोसले, शमशाद बेगम यांच्या आवाजातील अनेक गीते गायली. शुभांगी डोळे यांनी लता मंगेशकर यांच्या आवाजातील अनेक गीते गाऊन कार्यक्रमाला बहार आणली. अस्मिता कुलकर्णी यांनी साधना सरगम, आशा भोसले यांच्या आवाजात गीतांची वर्षा केली. किरण सुतार यांनी कुमार सानू, मोहम्मद रफी यांच्या आवाजात गीत गाऊन सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. मंजिरी सावळे यांनी लता मंगेशकर, आशा भोसले, शमशाद बेगम यांच्या आवाजातील गीते गाऊन कार्यक्रमाला रंगत आणली. राजश्री कुलकर्णी यांनी लता मंगेशकर यांच्या आवाजात डुएट गीत सादर करून प्रेक्षकांची विशेष दाद मिळवली. अरुणा गुजर यांनी आशा भोसले, लता मंगेशकर यांच्या आवाजातील गीते सादर केली. मल्हारी पाटील यांनी मोहम्मद रफी यांच्या आवाजातील गीत सादर केले. दशरथ कांबळे यांच्या गोड मधुर आवाजाने ज्येष्ठ नागरिकांना मंत्रमुग्ध केले. विविध गीतांच्या सादरीकरणाने संध्याकाळ रमणीय केली. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय सुंदर कार्यक्रमाचा आनंद घेतल्यानंतर भोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रम संपन्न झाला.
बहनें और भाइयों जो भी आए हैं, कलाकार आए हैं, वास्तव में अभी हमारे कुलकर्णी जी पास में बैठे थे, इनका परिचय दे रहे थे।
जिन्हें भी संगीत से लगाव है, ऐसा समझिए अपना जीवन का समय वो संगीतमय बिता रहे हैं। अभी इतने घर में आजू बाजू में इतनी दिक्कतें हैं, मुसीबतें हैं, कई तरह के संकट हैं, उससे अगर दूर रह के अच्छा समय बिताना है वो संगीत है।